नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या हिंदू धर्मात शनी अमावस्येला खूप महत्त्व दिले जाते. तर उद्या शनी अमावस्या आलेली आहे. शनी अमावस्या दरवर्षी एक किंवा दोन वेळेस येत असते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा आराधना केली जाते. या दिवशी शनिदेवाचे मंत्रोपचार करून पूजाविधी केली जाते. तर यंदा 23 ऑगस्टला हा योग जुळून येत आहे. शनी अमावस्या म्हणून ओळखली जाणार आहे. म्हणून शनिदोष, साडेसाती आणि दह्यासारख्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. अशी धार्मिक श्रद्धा आहे की जो व्यक्ती या दिवशी शनिदेवाची पूजा करतो, दान करतो आणि विशेष उपाय करत असतो, त्याला शनीच्या दुष्परिणामापासून मुक्तताही मिळत असते आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि न्याय मिळत असतो. मराठीमध्ये शनिदेव हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे देवता आहेत, जे कर्म, न्याय, वेळ आणि प्रतिशोधाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. शनिदेव हे शनी ग्रहाचे देवी रूप असून ते नवग्रहापैकी एक आहेत. ते तलवारीने किंवा राजदंड घेऊन म्हशीवर किंवा कावळ्यावर बसलेल्या गडद रंगाच्या आकृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. जर आपल्या जन्मकुंडलीमध्ये शनीची स्थिती योग्य नसेल तर व्यक्तीला शनिदोषाचे परिणाम जाणवायला लागते, जसे की आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या आणि दीर्घकालीन आजाराला बळी पडलेला चिंता आणि अपयश येऊ शकते, असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. ते हिंदू धर्मातील नवस्वर्गीय वस्तूपैकी नवग्रह आहे. शनिदेवाचे प्रतिनिधित्व उदासीनता आणि सहनशीलता, प्रतीक्षा याने केले आहे, जे कर्माच्या परिणामाशी संबंधित आहे. शनिदेव कर्माचे देव म्हणून ओळखले जाते. ते व्यक्तींचे विचार, वाणी आणि कृतीनुसार त्यांना योग्य ते कर्म आणि फळ देत असतात. शनिदेवाची पूजा केली जाते या दिवशी. पुराणामध्ये शनी हा एक पुरुष देवता आहे. तर असं म्हटलं जाते की तो कर्म, न्याय, काळ आणि प्रतिशोधाचा देव आहे. तर एखाद्यांच्या विचारावर, वाणीवर आणि कृतीवर अवलंबून फळ देतो. शनी हा दीर्घ आयुष्य, दुःख, दारिद्र्य, वृद्ध व्यवस्था, शिस्त, बंधन, जबाबदारी, विलंब, महत्त्वाकांक्षा आणि अनुभवातून निर्माण झालेला ज्ञान याचा नियंत्रण आहे. तो आध्यात्मिक तपस्या, तपश्चर्या, शिस्त आणि प्रामाणिक कामाचे प्रतीक देखील म्हणून ओळखले जाते. तो दोन पत्नीशी संबंधित आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने आपल्या जीवनात यशप्राप्ती मिळत असते. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपायसुद्धा सांगितले गेलेले आहेत. म्हणून या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये 11 उडदाचे दाणे जे आहेत ते अशा ठिकाणी आपल्याला अर्पण करायचे आहे. हे अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील साडेसाती दूर होते, आपल्या जीवनात येणारे दुःख संकटही दूर होत असतात. त्याचबरोबर नोकरीमध्ये किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश येत नसेल तर प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल.
सर्व कामात धनप्राप्ती देखील मिळेल. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होईल. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की काही हिंदू ग्रंथानुसार पिंपळ किंवा अंजीर वृक्ष हे शनिदेवाचे निवासस्थान आहे. म्हणून शनिदेवाची या दिवशी पूजा करून पिंपळाच्या झाडाखाली एक शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो. असं म्हटलं जाते की शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने आपल्याला शनिदेवाचा जो प्रकोप आहे हा आपल्यावर होत नाही. नकळत कळत झालेल्या पापापासून आपल्याला ही मुक्तता मिळत असते. तो धार्मिक कृत्याचे प्रतिफळ देणारा आणि वाईट अधर्म आणि विश्वासघाताच्या मार्गावर चालणारा शिक्षा करणारा महान शिक्षक असल्याचे म्हणले गेलेले आहेत. कारण हे शनिदेव जे आहेत हे भगवान शिवांचं एक महान भक्त होता. असं म्हटलं जाते की आपण काही चुका करत असतो किंवा शनिवारच्या दिवशी आपल्याकडून नकळत कळत काही गोष्टी घडत असतात, तर त्या गोष्टीचं आपल्याला कोणत्याही बाबतीत जे असेल ते फळ प्राप्त होत नाही. कोणत्याही कामामध्ये अपयश येणे, विनाकारण संतुष्ट एखाद्या कामामध्ये आपल्याला लागत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये अडथळे येणे, असे हे समस्या ज्या आहेत त्या आपल्या जीवनावर होत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर पहा, असं म्हटलं जाते की जीवनामध्ये आपल्या साडेसाती चालू आहे किंवा ध्येयाच्या दुष्परिणामापासून तुम्हाला मुक्तताही मिळवायची असेल किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल किंवा एखाद्या कर्जातून मुक्तता तुम्हाला हवी असेल, पैशाच्या संबंधित अडथळे विनाकारण येत असेल, कोणत्याही कामावर जात असताना कायदेशीरपणे बाबीमध्ये तुमचा यश आणि शत्रूवर तुमचा विजय प्राप्त व्हावा, कोणताही शत्रू तुम्हाला त्रास न द्यावा, त्याचबरोबर कोणताही व्यवसाय असेल, करिअर असेल, दुकान असेल किंवा काही काम तुम्ही करत असाल त्यामध्ये सकारात्मक परिणाम तुम्हाला लाभावे आणि तुम्हाला मनशांती लागावी, त्याचबरोबर मोक्ष प्राप्ती मिळावी, यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की 11 उडदाचे दाणे अशा ठिकाणी अर्पण केल्याने घरात व तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून या दिवशी शनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही ह्या गोष्टी करायच्या नाही. 11 उडदाच्या दाण्याचा हा अत्यंत प्रभावी उपाय कशा पद्धतीने करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम शनिश्चराय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, शनी अमावस्येच्या दिवशी का हा उपाय आपल्याला करायचा आहे? असं म्हटलं जाते की आपण जे काम हातामध्ये घेत असतो ते काम पूर्ण होत नाही. आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येणे किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये सकारात्मक बदल आपल्याला घडून येत नाही. त्याचबरोबर 7 पिढ्याचे दारिद्र्य, दुःख, पितृदोष आपल्याला लागलेला आहे. सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर व्हाव्या. आपल्या जीवनात जे संकट विघ्न येत आहेत ते संकट विघ्न लवकरात लवकर दूर व्हावेत. तर पहा, आपण एखादं काम करायला जातो, त्या कामामध्ये आपल्याला अपयश येत नाही. जसं की पेपर असेल, नोकरी असेल किंवा दुकान असेल, यामध्ये बरकत होत नाही, त्यामध्ये आपल्याला नेहमी नुकसान होते किंवा एखादं काम 5 मिनटं असं असेल तर त्यामध्ये आपल्याला अर्धा तास लागतो. ह्या समस्या ज्या आहे हे शनिदोषाचंच आपल्याला जेव्हा राहू केतू हा दोष लागत असतो तेव्हा शनिदोष हा वाढत असतो. शनिदेवाचा जर आपल्यावर प्रकोप चढला किंवा ते नाराज झाले तर आपल्या जीवनात एवढ्या अडचणी यायला लागतात की कोणत्याही कामामध्ये अपयश येत असते. कोणतंही हातात काम घेतलेलं असेल ते पूर्ण होत नाही. म्हणून या दिवशी काय चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या अमावस्येला चुकूनही करायच्या नाहीत. तर शनी अमावस्येच्या दिवशी ह्या 5 गोष्टी चुकूनही करायच्या नाही. तर शनी अमावस्येच्या दिवशी तेल आणि तिळाचं दान करणं शुभ मानलं जाते, पण अमावस्येच्या दिवशी या वस्तूंची खरेदी चुकूनही केली जात नाही. आज शुक्रवारच्या दिवशी आपल्याला ह्या दोन्ही वस्तू खरेदी करायच्या आहेत. चुकूनही शनी अमावस्येच्या दिवशी ह्या दोन्ही वस्तू खरेदी करू नका, अन्यथा वाईट परिणाम होऊ शकतात. लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. या दिवशी चुकूनही भक्तांनी किंवा घरातील स्त्रियांनी तामसीन आहार घेऊ नका. कांदा, लसूण, त्याचबरोबर वांग्याची भाजी असेल, मांस, अंडी, मासे आणि मद्यपानाचं सेवन जे आहे ते चुकूनही या दिवशी करायचं नाही. या दिवशी मीठ देखील खरेदी करू नये, हे अशुभ मानलं जाते. एक प्रकारे आपल्यावर आर्थिक संकट ओढवू शकते, म्हणून चुकूनही शनिवारच्या दिवशी मीठ हे खरेदी करू नका. तर या दिवशी चुकूनही केस किंवा नखं कापायचे नाहीत, यामुळे शनिदेवाचा प्रकोप जो आहे तो तुमच्यावर पडू शकतो. म्हणून शनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही कोणाशी वाद विवाद घालू नका, कोणाचा अपमान होईल असं वागू नका. जर तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी ह्या चुका केल्या तर शनिदेव नाराज होतात आणि वर्षानुवर्ष तुम्हाला तुमच्या चुकीची शिक्षा मिळत असते आणि कोणत्याही कामामध्ये अडथळे, समस्या ह्या यायला लागतात. म्हणून हे सर्व समस्याचं निवारण होण्यासाठी आपल्याला 11 उडदाच्या दानाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर तो कोणत्या वेळेत करायचा आहे तर पहा. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करत असताना सकाळी तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळी उद्या करू शकता. सकाळ ते संध्याकाळ या वेळेमध्ये तुम्ही करू शकता, पण राहू काळात तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाही. राहू काळ कधी आहे तर 9:30 वाजल्यापासून तर 11:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्हाला चुकूनही शनिदेवाची पूजाही करायची नाही. आता आपण पाहूयात की काळा उडदाच्या दानाचा उपाय जो आहे हा कुठे करायचा आहे. तर पहा, या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहे. 11 रुईच्या पानाचा हार आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यावर असं चंदनाच्या साहाय्याने त्या पानावर श्रीराम असं आपल्याला लिहायचं आहे तुळशीच्या काडीने.
11 रुईच्या पानाचा असा हार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहे, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर मोहरीचं तेल इथे आपल्याला घ्यायचे आहे आणि एक पाण्याचं नारळ देखील आपल्याला इथे घ्यायचं आहे. ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला शिव मंदिरात किंवा तर पहा तुमच्या जवळपास शनी मंदिर असेल किंवा मारुतीचं मंदिर असेल किंवा शिव मंदिर असेल तर या तिन्हीमधून एका मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, शनिदेवाच्या मूर्तीवर आपल्याला जे तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल आणलेलं असेल तर ते टाकायचं आहे. तर ही पूजा करत असताना चुकूनही स्त्रियांनी पूजा करायची नाही, फक्त पुरुषांनी ही पूजा करायची आहे, कारण शनिदेवाची पूजा ही स्त्रियांनी करू नये असं म्हटलं जाते. तर पहा या दिवशी काय करायचं आहे, शनिदेवाला एक शुद्ध मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये काय करायचं आहे, 2 वाती टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे रुईच्या पानाचा हार आणलेला आहे तो भगवान शनिदेवाच्या गळ्यामध्ये अर्पण करायचा आहे किंवा मारुती रायाच्या गळ्यामध्ये अर्पण करायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये काय करायचं आहे, चिमूटभर तीळ टाकायचे आहे. शनिदेवाच्या चरणाजवळ आपल्याला हे काळे चिमूटभर तीळ आणलेले आहेत ते अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर जे उडीद आणलेले आहेत तर 11 उडीद आपल्याला दिव्यामध्ये टाकत असताना हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श शनिश्चराय नमः, ओम श शनिश्चराय नमः असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला जमत असेल तर शनी स्तोत्र वाचन करायचं आहे किंवा हनुमान चालिसाचं पठण तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने एक एक वेळा तुम्ही जर या स्तोत्राचं पठण केलं तर शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि दर शनिवारी हा जर उपाय तुम्ही रोज करत असाल तर तुमच्या जीवनात साडेसाती तयार होत नाही, कोणत्याही कामामध्ये मन लागते आणि शत्रूचा नाश होत असतो. त्याचबरोबर कोणत्याही शत्रूचा तुम्हाला त्रास होणार नाही, नजर पीडा लागणार नाही किंवा तुमचं मन जे आहे ते बदलणार नाही. त्याचबरोबर शनी मंदिरात गेल्यानंतर एक नारळ तिथे आवर्जून फोडायचा आहे. अशा पद्धतीने शनी अमावस्याच्या दिवशी पूजा विधी केली तर शनिदेवाचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी वर्षानुवर्ष आपल्यावर राहत असतो. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.